माऊलींचा पालखी सोहळा परतीच्या प्रवासामध्ये पाडेगाव मुक्कामी. भेटी लागे जीवा लागलेसी आस या उक्तीप्रमाणे संत श्री ज्ञानेश्वर माऊली, संत श्री तुकाराम महाराज आणि इतर सर्व संतांच्या पालख्या विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरीत दाखल झाल्या होत्या. त्यांचे विठ्ठल दर्शन आता झाल्यानंतर सर्व पालख्यांचा आपापल्या ठिकाणांकडे परतीचा प्रवास सुरू झालाय. पंढरपूरहून आळंदीकडे जाताना हा प्रवास काहीसा वेगवान असतो. याच प्रवासात आज रविवार दिनांक 25 जुलै रोजी पाडेगाव, तालुका फलटण येथे सातारा जिल्ह्यातील परतीच्या प्रवासातील शेवटच्या मुक्कामी पालखी सोहळ्याचे आगमन झाले. तत्पूर्वी दुपारी 3:30 वाजता माऊलींची पालखी लोणंदमध्ये दाखल झाली. सरहदेच्या ओढ्यापासून लोणंदकरांनी माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या कडेला गर्दी केली होती. अर्धा तास लोणंदमध्ये विसावा घेण्यात आला. यावेळी लोणंद येथील व्यापाऱ्यांनी व विविध संस्थांनी वारकरी व भाविकांना चहा, नाश्ता व जेवणाची सोय उपलब्ध केली होती. त्यानंतर माऊलींची पालखी 4 वाजता पाडेगावकडे मार्गस्थ झाली. आज रात्रीचा मुक्काम आटपून सोहळा उद्या सकाळी पुणे जिल्ह्यातील नीरा या ठिकाणी सकाळच्या विसाव्यासाठी रवाना होईल. तत्पूर्वी माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घालण्यात येईल आणि त्यानंतर पालखी सोहळा सातारा जिल्ह्याचा निरोप घेऊन नीरा येथे पुणे जिल्ह्यात प्रवेश करेल. पालखीच्या मुक्कामानिमित्त पाडेगाव येथील वारकरी निवास सुसज्ज ठेवण्यात आले होते. पाडेगाव ग्रामपंचायतीने माऊलींच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केली होती. लोणंद येथे पालखीचा एकच दिवसाचा मुक्काम असल्याने अनेकांना दर्शन घेता येत नाही. आजूबाजूच्या गावातून आलेले भाविक पाडेगाव येथे माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी करत असतात. भाविकांना, वारकऱ्यांना कसलीही गैरसोय होऊ नये म्हणून पाडेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने संपूर्ण नियोजन करण्यात आले होते. लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. पाडेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने वारकरी भाविकांना मुक्कामी राहण्यासाठी ठिकठिकाणी समाज मंदिरे आणि इतर सार्वजनिक ठिकाणी देवाबत्तीची सोय करण्यात आली होती. स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी सर्व टाक्या स्वच्छ करण्यात आल्या होत्या. तसेच वारकरी भाविकांना आणि दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना कसलीही अडचण होणार नाही याची काळजी पाडेगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून घेतली गेली.